One face at center.
महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ अजिबात कुणीही स्किप करू नका. UDID card KYC आपण बऱ्याच व्हिडिओमधून तुम्ही माहिती बघितली असणार, बरेचसे व्हिडिओ तुम्ही आता पण बघितले असतील. UDID KYC नेमकं काय आहे हे अगोदर समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, फक्त KYC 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 बोलून अर्थ नाही. याचा अर्थ काय होतो, KYC कुणी करायची आहे, कशासाठी करायची आहे, याचे फायदे काय आहेत, नुकसान काय आहेत आणि कुणी करायची आहे आणि कशासाठी करायची आहे याविषयीच आज माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, आजचा सुविचार, सायादार पेड़ हमेशा छाव देता है और वही पेड़ सूखने के बाद लकड़ी जलाने के काम आता है. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, eKYC हे काय आहे आणि कशासाठी करायची आहे. मित्रांनो, UDID card KYC ही एक राज्य सरकारची नव्हे तर केंद्र सरकारची ही योजना आहे. युनिक डिसेबिलिटी सर्टिफिकेट हे आपलं एक ओळख प्रमाणपत्र आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. UDIDचा अर्थ होतो काय? Unique disability certificate. याला मराठीमध्ये काय बोलतात? अपंगत्वाचे प्रमाणपत्र. UDID card KYC, KYCला मराठीमध्ये काय बोलतात? डिजिटल ओळख प्रमाण, सॉरी, Digital ओळख पडताळणी.
Two faces. One face at center.
आणि याच KYCला इंग्लिशमध्ये बोलतात इलेक्ट्रिक नो your customer. म्हणजे तुम्ही या योजनेचे लाभार्थी आहात किंवा नाही हे तेव्हाच सिद्ध होईल जेव्हा तुम्ही UDI KYC करणार. मग हे KYC कुणाला करायचे आहे? बघा मित्रांनो, जे लाभार्थी सरकारी योजनेचे लाभार्थी आहेत, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना याचे जे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांनी हे UDID KYC करणं गरजेचं आहे. ज्या लोकांकडे UDID प्रमाणपत्र नसेल अशा लाभार्थ्यांनी करायचं काय आहे? तुमच्याकडे जे ऑनलाईन काढलेलं आहे ते सर्टिफिकेट म्हणजे अपंगत्वाचं प्रमाणपत्र सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण काढतो, त्याच प्रमाणपत्रावर तुम्ही UDID card apply करू शकता. तुम्हाला 15 दिवसामध्ये UDID card मिळून जातील, म्हणजे मिळेल. 15 दिवसामध्ये जरी तुम्हाला मिळालं नाही तर हेच UDID card तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता आणि ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे पोस्टाने येईल.
ठीक आहे, समजलं इथपर्यंत? ज्या लोकांकडे आहे अशांनी सुद्धा केवायसी करणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे नाही अशांनी अप्लाय करायचं आहे UDID card करिता आणि आल्यानंतर केवायसी करणं हे तेवढंच गरजेचं आहे. ही एक केंद्र शासनाची योजना आहे. डेटाबेस तयार व्हावा, खरा दिव्यांग कोण आहे आणि बोगस दिव्यांग कोण आहे याच्याकरिता ही योजना सध्याला आखण्यात आलेली आहे. सगळ्यांनाच ही केवायसी करावी लागेल. याचा फायदा काय होतो बघा, UDID KYC केल्यानंतर तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेत आहात त्या योजनेला तुम्ही पात्र आहात किंवा नाही हे कन्फर्म होतं. ठीक आहे. आणि याचं नुकसान काय होतो, जर केवायसी नाही केलं तर तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ठीक आहे, इथपर्यंत समजलं ना फायदे आणि नुकसान समजलं ना? हा, तर आता पुढचा मुद्दा, बरेचसे असे लोक आहेत की ते व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करत आहेत. जर तुम्हाला ई केवायसी करता येत नसेल तर व्हिडिओमध्ये मोबाईल क्रमांक दिला गेला आहे, त्या क्रमांकावर तुम्ही कॉल करा, मेसेज करा, आम्ही तुमची केवायसी करून देऊ. असे बरेचसे मेसेज फिरत आहेत, अशा मेसेजवर लक्ष देऊ नका, यामुळे तुमची फसवणूक होऊ शकते.
पेन्सिल
sanjay gandhi निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना हे माझं सांगणं आहे. जर तुम्हाला ई केवायसी मोबाईलने करता येत नसेल तर जवळच्या सेतूमध्ये जाऊन तुम्ही स्वावलंबन या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन UDID KYC करून घेऊ शकता.
अब एक पेन्सिल ये
नसेल जमत तर सेतूवर करून घ्या, पण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणाऱ्या किंवा मोबाईल क्रमांक देणाऱ्या व्यक्तींवर विश्वास ठेवून तुम्ही तुमचे वैयक्तिक जी काही माहिती आहे ती माहिती त्या लोकांपर्यंत पोहोचवू नका. तर मित्रांनो, हेच आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला सांगायचं होतं. जर नाही समजलं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक 2 दिवसापूर्वी अपलोड केला गेलेला एक व्हिडिओ आहे, त्याचे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, ती बघा आणि स्टेप बाय स्टेप process त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, दाखवलेली आहे.
पेन्सिल
तुम्ही तो व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही UDID KYC करून घेऊ शकता आणि इतर लोकांवर अवलंबून राहू नका. स्वतःचे कामं स्वतःला करायला शिका, स्वतःचे कागदपत्रे इतरांपर्यंत सोपवू नका. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा हा होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
पेन गवाना की।
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.